तू माझ्या अंगा पडले असते तर माझ्या धाडी काटब्यात पडल्या असते धडक नाही बंद पडत रे माझ्या गे ये पार्लर मध्ये जायचं जाऊ देत पैसे <laughs> बरती जाऊ दे पप्पाने तुला बेटाय बोलवलंय कशाला लग्नासाठी आपल्या छान मग जाऊया छान हा दुताश कुलय घरत जाऊन होती तो मते लेके धड़कन ओय ओ जले ओ जले ओ फिर अरे बटन को नहीं था जले ओ मैं तुम्हें भू जाओ ये हो नहीं सकता और तुम मुझे भू जाओ ये मैं होने नहीं रहा ओ जले इसी धड़कन धड़कन हम्म कोण म्हणायचा आणि मला वाटतं तुम्ही माझ्या फाटल्या चप्पल बघता चप्पल नाही बघत तुझी पॅन्ट तांगड्यात फाटले ती बघतोय ओ नो फाटू दे की बघ अर्डरी पॅन्ट घातली आज मायस घातलेली घाटलेली मी मग कुठं आहे विचारा तुमच्या पोळीला अगे काय म्हणतो हो? यो हे हे काय चाललंय काय विषय सांगा मी सांगतो काय झालं अंजुले आय लव्ह यू हा दोरा कसला येऊ अभि मजा आहे ना भिडू

अहो पप्पा मला वाटलं दहा काय मन मी असं असं वडत होती ते नवीन ट्रेंड आला की असं असं वाढायचं मग पप्पी घ्यायची अंजली ह्याच्या नादान तू पाक बिघाडल्यास परत अजिबात ह्याच्यावर जायच नाही माझे जो, जो, जो प्रेम आहे आम्ही लग्न करणार आहे बर काय करतोस रे तू बे दोन टाइम जेवण आणि तीन टाइम नाष्टा करतो आणि काय करतोस आणि तुमच्या व्यायाम कर करतो अरे ना आलाय का पोटासाठी काय करतोस तू पोटासाठी मी रनिंग करतो करतो तुम्ही बी वाढणार ना आलाय का नोकरी काय करतोस म्हणलं मी नोकरी मला नोकरी नाही तर छोकरी नाही नोकरी नाही करत मी बिझनेस करणार आहे शंभर रुपयात का किशात तुझ्या बिझनेस करायला हो थांब बघू का तुझा खिस्सा मी पाठलाय बर देव तू काय खाल्लं नाही काय खाल्लं मला चहा पाणी नाही दिला खांदे फो दे मला थांब करते थांब आजली काय कांदे पोय वगैरे करणं बस घरी आलेला पाहुण्याला असं उपाशी घालवत आहे काय खाऊ मी के खाकी की बर ठीक आहे पण आमचं लगेच लावून द्या अजिबात नाही फाटक्या बोडेच्या काय आहे रे तुझ्याकडं माझ्याकडं माझी अंजली आहे हा वाटल का अंजली तुझं लगेच ह्याच्यापेक्षा चांगल्या पैसे वाल्या पोराभर लावून देतो विसरतो याला मैं तुम्हें बोझाओ ये हो नहीं सकता और तुम मुझे बोझाओ ये मैं होने नहीं दूंगा चप्पल कुठे माझा माझ कोण आहे का आठवलं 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 तू ती एक असत फुगा मुंबई मीठ ऐकत होतीस ना नाही मग हा आटोला आठवला आठवलं तू ती सरकशी आसवल बनली होतीस ना अहो नाही मी देव बरोबर माझ आठवला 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 ती देव दे हा तू अंजुरली अंजुरली नाही कुंभारली आपलं अंजली अंजली हा हा बस बस अंजली बस कस आहे ओळखलं का नाही मी तुला हो मला कसं ओळखलं सा देव मला सांगितलं होतं <laughs> काय सांगितलं होतं डुकराच्या तोंडाची एक काळी पुरगी येईल तिला बघून घाबरू नको man tak Asal pata asa manla te ubla hoye mata re so Ayah ay ka gal mi le kai sasu oh nah, nah. Nindikai, nah. no baba aya aya ka jana sakta ajre

हे बघा सोलापूर आमचा चादरी तयार करायचा उद्योग आहे आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही आम्हाला फक्त पोरगी नाराय द्या लग्नानंतर सगळं होय काय नाही पप्पा त्यांच्याकडे एक चादर मागून घ्याय की घरातली चादर फाटल्या कुठनं कुठून तुम्ही कडा संयम ठेवू हे बघा पाहुण आमची पोरगी एकुलती तिचा नीट सांभाळ कर

तो फाटक्या बोड्याच आहे माझी प्रॉपर्टी बघून माझ्या पुरच्या माग लागलाय लग्नासाठी ला ला पण तुम्ही तसं नाही सर तुम्ही चांगली माणसं आहे सर माझ तुझ्या प्रेम आहे तुझी शपथ घेऊ सांगतो बोकडा माझी कोणती शपथ घेतीस मी म्हणजे मी मेल की दुसऱ्या पुरगी बरं लग्न करणार बरोबर माझा खरं तुझ्या प्रेम आहे पण प्रॉपर्टी माझ्या नावा हो नाही माझ्या आईच्या सुनीताच्या नावावर आहे सुनीता माझ्या नावावर

त्या राम ना रा जा आणि माझ्याबाय लागेल का गरीबांचा सुनील शेट्टी माझ्या होणाऱ्या बायकोला फुसला होतीस काय अय चिकण्या तुला दुसऱ्या अिला तिला माझ्यासाठी सोड पण मला हीच पाहिजे मला पाहिजे मला पाहिजे मला मला पाहिजे दोन हा पोरं माझ्यासाठी बनते ती मी एवढी सुंदर दिसते सुंदर नाही वांडार दिसते वंडार फुल दिसतेस वंडारफुल माझी मूर्ख वांडार काय कळ ना कळ ना तू खरं खरं सांग दोघांच्या कुणावर आहे तुझं हे बघा रामदेव हा शिव रामदेव कोण तिसरा अरे दोघांना म्हणले रामदेव ऐका हा बोल मला दोघ पण आवडते अंश देव दोघांपैकी एक कोण असते नाव सांग हे बघा आम्ही कन्फ्यूज झाल्या एक काम करूया आपण टॉस करूया काटा पडला की राम पडला की देव चालतोय अय्या हो बदला म्हणजे दोघांच्या बदल गेन दोघांच्या बदलली तर कर हे बघा तुम्ही माझ्या पप्पा ते सांगतील मी आता काय तो घालव हे बघा मी माझ्या मशीला आपलं मुलीला लाडात वाढवल्या माझ्यानंतर माझी सगळी प्रॉपर्टी आहे तिलाच मिळणार आहे पण ह्याचा अर्थ असा नाही की कुठल्या ऐरा गायऱ्याला मी माझी मुलगी देईन राम आहे मी माझी मुलगी त्याला देणार थँक्यू थँक्यू असा निर्णय मी घेतलेला पण हिला भिकारी देव बी आवडतोय म्हणून मी तुमच्या दोघातला जो माझ्या मुलीला दोन दिवसात जास्तीत जास्त किमतीची भेट वस्तू आणून देईल त्याच्यावर हि लगीन लावून देणार फक्त एवढंच ना तुम्ही बघा सोने तिला आमच्या घराची कागद पत्र आणि मला सोन्याचा हात द्या बर बर बघू बर ओके ठीक आहे हा गे वा किती आहे दहा लाख रुपये होतात बरं बरं थँक्यू सॉरी सॉरी चाच आय काय रे अंजलीच्या बाप्पा सांगितलंय माझ्यात आणि देव मध्ये जो अंजलीला जास्त सोनं घालून त्याच्यावर अंजलीच लगीन लावून घेणार माझं सगळं सोनं घेऊन आले बरोबर आता जास्त सोनं घेऊन मला द्या आणि तिला सोन्यानं मडीव आणि तीच आपल्या घरची सोन झाली पाहिजे असलं वाले स्थळ परत आपल्याला येणार नाही बरोबर अरे बरोबर येतो आशीर्वाद घेऊन जा की ना येतो अंजली हे तर तुला सात लाखाचा सोन्याचा वाव लाखाचा सोन्याचा वाहू अंजुल ही तर तुला अजून तीन लाखाची सोन्याची माहिती दोघांनी पण दहा दहा लाखाची गिफ्ट दे काय करायचं तुटून अंजली सांग दोघांना कोण पाहिजे राम पाहिजे अंजुल देव पाहिजे दिल ने का दिलसे तुमचे राम पाहिजे deu para ir, já não, já não de mara, ram para ir, meia me me deu para ir, tipe tipe para pani ram me deu para ir, ram deu ram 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 Deu, ram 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 दोघांनी मला बोनात टाकलायचा मी कन्फ्यूज झाल्या मला आता नाही मी औषध करणार अंजली काय झालं तुला अंजली नालाय का नो तुमच्यामुळे माझी बोरगी मिली माझी भरगी मिली माझी भरगी मिली तुमच्यावरली अंजली मिली दिवसानंतर भावा आपल्या दोघांची मुळे अंजली वेश पिऊन मेले आता आपल्याला पोलीस धरून देणार नाही काय होईल अंजली औषध का पिली फक्त तिच्या बापाला माहित आहे पण तिचा बाप झालाय खुळा त्यामुळे साक्षीदार कोण नाही आता बरं ठीक आहे अंजली ना तुला मिळाली ना मला मिळाले पण आपल्या दोघांचं दहा दहा लाख रुपयाचं जा नुकसान झालं आता काय करूया तिच्या आईकडे जी सोन आहे का नाही ती गोड बोलला चल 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 चल

काय सोन्या तुमच्या चादरीच्या कारखान्या आग लागल्या आमच्यावर आग झाल्या तुमचा फोन लागला मी तो सांगायला चादरीच्या कारखान्याला आग लागली भावा बरं झालं तिच्या बापला त्यामुळे तिचा बाप वेळा झाला वे आता तिच्या बापासमोर जायला नको नाहीतर तो आपल्याला पोलिसात दिल वे। चल। वे। भाई साहेब तुमचा कारखाना तुम्हाला तुम्हालाही नुकसान झालंय आता घरदार ऐकून तुम्हाला कर्ज फेडायला लागणार होय सोन्या ही घर ऐकून सगळं कर्ज फेडून आता मी हसली घेऊन सोलापूरला जाणार गेले वाईट झाले बिचारा अंजलीचा आपल्या जीव गेला होय बेकार झाला हे रामनदेव देव तुम्हीच काय बाबा बाबा बाब होय साहेब काय काय कामाय या व्यक्तीला ओळखताय काय साहेब आम्ही काय केलेला म्हणला एकावर लगीन करू या टेन्शन मध्ये औषध होय साहेब आमची काय पण चुकी नाही या पोरीच्या बॅटे ही पोरगी नाही पोरगा आहे काय होय पोरगाचा पोरावर लगीन करणार होतो आणि तो आपल्यावर लगीन करायला मिळणार नाही म्हणून मी ला बरं झालं लग्न व्हायच्या आधी भ्याला नाहीतर माझ्या मतचं मुलागीत झाला असतं तर मी मॅला असतं साहेब मला फाशी दिलं तर चालतंय बला साहेब तिनं तुम्हाला कसं कळलं ते पोरग आहे ती अरे चोर आहे यांची टोळी आहे या टोळीने लाखोंचा गंडा घातलाय लोकांना तुम्हाला गंडवलेलं नाही ना का हा झालं कुरुपालांड विकत घेतलंय त्याची माहिती पाहिजे अव आम्ही कुठं घरी विकत घेतलंय हे आमचंच घर आहे तुमच्या अधिक राहतो त्याच्या अहो ती पाडी करू ती आम्ही मुंबईला असतोय आता इकडं आलो म्हणून ती खाली करून गेली ते घर आमचं पैसा दे मला आहे ते पण दे अंजली म्हणून तुझ्या राम आणि देवला भारी काही बरं का होय त्या दोघांसने खरंच वाटलं मी श्रीमताची मुलगी आहे दोघं बी लग्नासाठी आराखली आता वीस लाखाचं सोन आपलं नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका